नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर जिल्ह्यातील कासा पोलीस स्टेशन हद्दीत रात्री बेवारस नवजात पुरुष अभ्रक मिळून आले. डहाणू तालुक्यातील कासा पोलीस स्टेशन हद्दीतील 22 मे 2024 रोजी रात्री 11 वाजण्याचे दरम्यान वेती कोद्यापाडा पाडा बबन शिवराम भोईर यांचे घराचे पाठीमागे लोखंडी कंपाऊंड लगत बोरीचेच व आंब्याचे झाडांचे मध्य भागात जमिनीवर एका पुरुषजातीचे नवजात अभ्रक नाळ न कापता अज्ञात महिला किंवा पुरुष यांनी बेवारस उघड्यावर खड्ड्यात सोडून पुरुष अज्ञात आरोपी फरार झाले असून अशी फिर्याद नंदिनी विजय कोदे वय 38 वर्ष यांनी दिली. दिलेली फिर्यादीवरून कासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भडंगर साहेब व त्यांचे कर्मचारी तातडीने जाऊन पंचनामा करून फिर्याद दाखल केली. गुन्हा रजिस्टर नंबर 120/2024 भारतीय दंडविधान संहिता कलम 317 प्रमाणे 23 मे 2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आले असून सदर गुन्ह्याच्या तपास संदीप नागरे पोलीस उपनिरीक्षक करीत असून पुढील तपासासाठी पीडित नवजात अभ्रक यांचेवर योग्य ते औषध उपचार धंदलवाडी येथे वेदांत रुग्णालयात सुरू असून सदर गुन्ह्याच्या शोध घेणे कामी नवजात बालकाचे डीएनए चाचणीकरिता किटमध्ये सॅम्पल काढून सीलबंद करून मुंबई येथे कलिना प्रयोगशाळेत पाठवण्यात आले व आरोपीचा शोध लवकरात लवकर घेण्यात येईल असे कासा पोलिसांनी सांगितले. रिपोर्टर रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्ट.